नमस्कार मित्रांनो, मुलांना लावायच्या सवयी याच्यामध्ये आपण बघू गाणं म्हणण्याची सवय. खरं तर लहान मुलांना गाणं हे आवडतंच, परंतु बरेच मुलांना गाणं म्हणण्याची सवय नसते. त्यामुळं गाणं येत असूनसुद्धा किंवा गाण्याची आवड असूनसुद्धा त्यांना गाणं म्हणण्याची सवय नसल्यामुळे मुलांची त्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. खरं तर प्रत्येक लहान मुलाला संगीत समजतं, फक्त त्यासाठी योग्य असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं आवश्यक आहे. ज्या वेळेला मुलं संगीताशी किंवा गाण्याशी जोडली जातात तेव्हा त्यांच्यामध्ये आपोआप कलागुण विकसित होतात. अर्थात यासाठी गाणं म्हणायची, संगीत ऐकायची किंवा गाणं ऐकायची सवय लागणं महत्त्वाचं आहे. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर सर्वात महत्त्वाचं की आपलं मूल कलेशी जोडलं जाईल आणि जे मूल कलेशी जोडलं जातं त्यांच्यामध्ये आपोआपच सृजनशीलता येते, त्यांच्यामध्ये आपोआप कलेविषयी ओढ निर्माण होते. आणि तसंच जी मुलं कला जाणतात, मग ती कुठलीही असू दे, त्यांचा उजवा मेंदू जास्त प्रगल्भ व्हायला लागतो. आणि अर्थात जेव्हा ही मुलं गाणं म्हणण्याची, गाणं ऐकण्याची सवय त्यांना लागते, त्याच्यामध्ये ते मन गुंतवण्याची साठी त्यांना एक चांगलं साधन मिळतं. आणि मग सर्वात महत्त्वाचं म्हणजे संगीत क्षेत्रात, गाणं म्हणण्याच्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी त्यांना एक दरवाजा उपलब्ध होतो, दरवाजा उघडू शकतो. आणि मग ही संधी मुलांना लहानपणीच जर मिळाली तर मुलं सहजतेनं मग कलाप्रांताशी जोडली जातात किंवा याच्यात चांगल्या पद्धतीने ती करिअर पण करू शकतात. मग ही सवय मुलांना कशी लावायची? तर मुलांना कविता येत असतात तेव्हा त्या मुलांना त्या कविता सुरातालामध्ये बसून ते म्हणायला लावायच्या आणि मग त्यांना आपण त्यांचं ते कौतुक करायचं, त्यांनासुद्धा ते आवडतं आणि त्यामुळं त्यांचे कलेविषयी आवड निर्माण होऊन जाते आणि मग हळूहळू ते गाण्यामध्ये पण इंटरेस्ट घ्यायला लागतात. बरीच मुलं टीव्हीवरच्या ज्या ॲडव्हर्टाईज असतात त्या म्हणत असतात. मग अशा मुलांकडून मुद्दामून ते सिरीजची शीर्षकगीतं किंवा ॲड्स ह्या आपण म्हणून घ्याव्या. योग्य वयामध्ये मुलांना संगीताचा किंवा गाण्याचा क्लास लावणं हे सुद्धा एक चांगली पद्धत आहे. एखाद्या चांगल्या संगीत तज्ज्ञाकडनं त्यांना आपण संगीत शिकवावं. त्याच्यामध्ये संगीत म्हणजे आपल्याला माहिती आहे, त्याच्यात गाणं म्हणणं पण आलं, इन्स्ट्रुमेंट पण आले किंवा एखादं शास्त्रीय नृत्य किंवा शास्त्रीय गायन हे आपण त्यांना शिकू शकतो. कोणाला तबला वाजवणे किंवा कुठला गिटार, कुठल्या पण इन्स्ट्रुमेंटमध्ये इंटरेस्ट असेल तर एखादं इन्स्ट्रुमेंट वाजवायला त्यांना द्यावं.
आणि आपल्याला हे माहीतच आहे, म्युझिक थेरपी बेस्ट आहे. मानसिक आजार किंवा त्याच्यामुळे होणारे शारीरिक आजार, डिप्रेशन, नैराश्य, बऱ्याच आजारावर आणि आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी म्युझिक थेरपी खूप चांगल्या पद्धतीने काम करते. अगदी झाडांनासुद्धा आपण संगीत ऐकवलं तरी तीसुद्धा छान जोमाने वाढतात. आपण आणखीन महत्त्वाची एक सवय बघू की नृत्य करण्याची सवय. तर एकेकाळी नाचणं किंवा नृत्य करणं हे चांगल्या लोकांसाठी नाही, उलट चांगली लोकं नाच करत नाहीत, नृत्य करत नाहीत अशीच समजूत होती. त्यावेळेस नाटक, सिनेमात काम करणं हे हलकेपणाचं मानलं जायचं, कमीपणाचं मानलं जायचं. पण हल्ली मात्र याच्याबरोबर उलटं दिसतं. आपली मुलं रंगमंचावर जात असतील, नृत्य करत असतील तर त्या मुलांना किंवा त्यांच्या पालकांना हे अभिमानास्पद वाटतं. आपल्या मुलांनी रंगमंचावर जावं, आपल्या मुलांनी स्टेजवर जावं, कुठल्या ना कुठल्या प्रकारे लोकांसमोर यावं असंच पालकांना वाटत असतं. आणि नृत्य ही कला आहे आणि हे आनंद देतेच. कुठल्याही मेहनतीने किंवा मेहनतीबरोबर बुद्धी वापरून कुठलीही व्यक्ती, कुठलंही मूल त्यांना जर योग्य शिकवणारा मिळाला तर नृत्यात पारंगत होऊ शकतो. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर नृत्यामध्ये नृत्य करणारे मुलं कलेशी आपोआप जुळली जातील. त्यांना संगीत समजायला लागेल, ताल, सूर आणि मग ठेका धरायला लागतील ती. आणि मग ही जी मुलं डान्स करतील तेव्हा त्यांचा ॲटोमॅटिकली व्यायामही होतो आणि शरीराला चांगला व्यायाम झाल्यामुळे आरोग्यही चांगले राहते. मनही, हार्मोन्स ही चांगल्या पद्धतीने सिक्रेट झाल्यामुळे मनही प्रसन्न राहते. त्यामुळे उत्तम आरोग्यासाठी पण ही एक डान्स करणे, गाणे म्हणणे वगैरे चांगली कला आहे. सगळ्यासमोर जेव्हा मुलं नृत्य करतात तेव्हा नृत्य केल्यामुळे त्यांना रंगमंचावरची सवय लागते, त्यांची भीती जाते, स्टेज करेज येतं त्यांना आणि आपली कला सगळ्यांसमोर सादर करण्याची सवय लागते. त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. आणि कलेशी जेव्हा मुलं कुठल्या पण कलेशी जेव्हा जोडले जातो ना, तेव्हा आपला उजवा मेंदू प्रगल्भ होतो, जास्तीत जास्त तो कार्यरत होतो आणि सर्जनशीलता आपली ही वाढत जाते. मग ही सवय कशी लावाल? तर लहान मुलांना योग्य प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं ही आपली जबाबदारी आहे. शाळेमध्ये तर गॅदरिंग असेल किंवा काही प्रोग्राम असतील तिथं त्यांना ते उपलब्ध होतं. पण आपणही आपल्या सोसायटीमध्ये किंवा सार्वजनिक प्रोग्राममध्ये, लग्न वगैरे किंवा कुठल्या म्हणजे आपल्या प्रायव्हेट प्रोग्राममध्ये पण त्यांना ती डान्स करण्याची वगैरे संधी उपलब्ध करून देऊ शकतो.
गणपती, नवरात्री किंवा असे तत्सम सण असतात किंवा वाढदिवस, लग्न अशा कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण त्यांचे नृत्य बसवू शकतो. आणि जेव्हा ती मुलं स्वतःहून जर डान्स करायला लागली, तर स्वतःहून त्यांना आपण टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं, मग त्यांना आणखीन सपोर्ट मिळतो. आणि नृत्य शिकण्यासाठी खूप सध्या क्लासेस उपलब्ध आहेत आणि शास्त्रीय नृत्यापासून बाकी वेस्टर्न डान्स वगैरे असे खूप वेस्टर्नमधले पण वेगवेगळे प्रकार आहेत. क्लासिकलमध्ये सुद्धा भरतनाट्यम, कथ्थक, ओडिसी, मणिपुरी म्हणजे सगळे जेवढे प्रकार आहेत क्लासिकलमध्ये पण आणि 7 प्रकारचे आणि वेस्टर्नमध्ये पण वेगवेगळे सालसा वगैरे, हे सगळं आपण त्यांना कुठलं पण त्यांना ज्याच्यात आवड आहे ते लावावं. पण शक्यतो शास्त्रीय संगीत आणि शास्त्रीय नृत्य हे आपण मुलांना जर लावलं पहिलेपासूनच, तर अगदी 7-8 वर्षात ते एवढे छान परफेक्ट होऊन जातात. आणि कला ही जेव्हा किंवा एखादा छंद आपल्यासोबत असतो ना, तेव्हा तो माणूस आयुष्यामध्ये कधीच एकटा पडत नाही. त्याला नैराश्यही फार कधी लवकर येत नाही आणि सतत ते काही ना काही बिझी राहतं आणि काही ना काही करत असतं. आणि जेव्हा आपण ह्या लहान मुलांना डान्स करायला सांगतो किंवा कुठे ते त्यांचं परफॉर्मन्स करतात, तेव्हा त्यांचं ते आपण शूट करावं, फोटो काढावे आणि ते सर्वांना दाखवावे किंवा नंतर पुन्हा वापसही ते सर्वांना त्यांनासुद्धा दाखवावे किंवा सर्वांना दाखवावे. मग यामुळं त्यांचं कौतुक होतं आणि त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि मग त्यांची ही कला जोपासली पण जाते. धन्यवाद.